मुसळे. सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आज आपल्यासमोर आलेलो आहे. मी दर रविवारी माझ्या असंग्रहित कथा या सदरात एका कथेचे कथन करत असतो. आज जी कथा मी आपल्याला सांगणार आहे तशी ती छोटीशीच कथा आहे, पण ती सांगण्याऐवजी मी ती साभिनय आरोह अवरोह आवाजामध्ये ठेवून आपणासमोर वाचतो आहे. त्याचं एक कारण आहे. हा जो त्या कथेचा माझ्या हाती कागद आहे तो अतिशय जीर्ण झालेला आहे, त्यामुळे मला तो नीट वाचताही आला नाही, कथेतील घटनाक्रम लक्षात राहिला नाही आणि म्हणून त्याऐवजी मी प्रयत्नपूर्वक ही कथा आपल्यासमोर वाचून दाखवतो आहे. कथेचं नाव आहे हंग्री केव्ह्ज. 28/5/1978 रोजी दैनिक शिवशक्तीच्या रविवार पुरवणीत ही कथा प्रकाशित झाली होती. तर मित्रांनो, ऐका ही कथा. यष्टी अंधाराला चिरत औरंगाबादकडे भन्नाट जात होती. अजिंठा लेण्यांपासून गाडीत उभं राहायला थोडी सुद्धा जागा नव्हती. मी उभाच होतो. उभं राहू राहू पायाला पेटके येत होते. माझ्या बाजूच्या प्लॉटवर बसलेल्या दोन मुली त्यांच्याच जवळ बसलेल्या एका मुलाची टिंगल करत होत्या आणि पोरगा तो मात्र एखाद्या पोरीसारखा लाजून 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 चूर झाला होता. असं वाटत होतं की त्या मुली बहुतेक आंध्रातून अजिंठा पाहायला आल्या असाव्यात आणि मुलगा तो असाच कुठला तरी गुजरातचा किंवा MPचा असावा.
त्याची अवस्था मोठी वाईट झाली होती. त्यातील एक खट्याळ मुलगी तर सरळ सरळ त्याच्या अंगावरच पडत होती. त्याच्या हिप्पीचे केस धरून ओढत होती. हे असलं गमतीशीर दृश्य सुरू समोर होतं, तरी पण मी मनातून अत्यंत अस्वस्थ होतो. अर्थात त्या मुलाची अवस्था पाहून नव्हे, तर दुसऱ्याच एका घटनेने राहून राहून तो प्रसंग आठवून मी अस्वस्थ होत आलो होतो, आताही होत होतो. मला चीड येत होती स्वतःची, आम्हा भारतीयांच्या भिकार मनोवृत्तीची आणि साहेब लोकांच्या म्हणजे इंग्रजांच्या हलकट प्रवृत्तीची. डोंगर कड्याच्या रोडवरून वळसे घेत घेत सकाळी आमची गाडी अजिंठा लेण्याला भेट देण्यासाठी आली होती. तेथे जेव्हा आम्ही उतरलो तेव्हा ती जगप्रसिद्ध लेणी पाहण्याची आमची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. नेमक्या लेण्या कोणत्या दिशेला असतील म्हणून आम्ही सभोवताल नजर फिरवली. बापरे, किती उंच उंच डोंगर आणि हिरवी गर्द वनराई. मला हे नैसर्गिक दृश्य पाहून खूप खूप आनंद झाला होता. अर्थात उतरल्यावर चहा पाणी घेऊन आमची लेण्यांकडे भ्रमंती सुरू झाली.
अंधार भरल्या लेण्यातून गाईडचा धीर गंभीर आवाज पुरातन काळात घेऊन जात होता. त्याच्या सोबतच्या माणसाच्या हातच्या प्रकाश झोतात मूकपणे बोलणारी, हसणारी, पाहणारी, रडणारी, किंबहुना विविध भावछटा अंगावर लेवून शृंगारलेली ती चित्र, त्या जातक कथा, ती महानंदा, ती काळी राणी साज शृंगारात झाकून गेलेला वज्रपाणी आणि ज्याच्या उजव्या खांद्याकडे पाहिले की डावा खांदा उंच आहे असं भासत होतं आणि डावीकडून पाहिले की त्याचा उजवा खांदा उंच आहे असं भासवतं, असा आश्चर्यकारक पद्मपाणी. सारं काही कल्पनातीत होतं. भिंतीवर जसं चित्रकलेचं हे जग अवतरलेलं होतं, तसंच लेण्यांच्या छतावरही तितकंच सजगपणे ते प्रगट झालेलं होतं. लेण्यातल्या शिल्पांचंही तसंच. एकाच वेळी तीन भावछटा असणारा बुद्ध अभूतपूर्वच ना. दुसऱ्या लेणीत 27 फूट निद्रिस्त अवस्थेतला बुद्ध, त्या भोवतालचे शोकग्रस्त बुद्धगण, साऱ्यांचे स्पष्टपणे जाणवणारे हावभाव मनाला खिळवून टाकत होते. 6 इंचाच्या बौद्ध मूर्तीतही केवढी अद्भुत कला भरलेली होती.
म्हणजे एक 27 फूट लांबीची बौद्ध मूर्ती तर दुसरी 6 इंच लांबीची बौद्ध मूर्ती नैसर्गिकरित्या तयार झालेल्या बाजूच्या सप्तकुंडातून वाहणाऱ्या लेकूरवाळ्या वाघारा नदीला केवढं धन्य धन्य वाटत असेल. या सर्वांवर नजर ठेवून असणारा समोरच्या डोंगरावरचा उंच व्ह्यू पॉइंट खालून बघताना मनात धडकी भरवत होता. भारतात पूर्वी सोन्याचा धूर निघत होता म्हणे, असं आम्ही इतिहासात शिकलो. इतके दिवस सारं खोटच वाटायचं, पण आज हे सारं अद्भुत अद्भुत जग पाहताना लक्षात आलं की नाही, खरंच भारतात त्यावेळी सोन्याचा धूर निघत असेल. कारण जे उपाशी पोटी असतात ना, त्यांच्याकडून अशी कामं होऊ शकत नाही. जीवनातील सर्व आवश्यक गरजांची पूर्तता करायची म्हटली तर असली कामं करायला मोकळा वेळ मिळू शकत नाही. म्हणूनच या पुरातन लेण्यांचा आम्हा भारतीयांना मनातून अभिमान वाटतो. आणि का वाटू नये बरं? मी व माझे दोन मित्र सकाळपासून प्रवासात दमून गेलो होतो. बसमधून खाली उतरलो तेव्हा पाय उचलत नव्हता. त्या स्टँडवर जिथं आम्ही बसमधून उतरलो, एक टपरी वजा चहाचं हॉटेल होतं.
त्याला चहा सांगितला, तोंडावरून पाण्याचे सपकारे मारले, फ्रेश झालो, त्याच्या बाकड्यावर बसलो. फ्रेश झालो तरी तिथे जर अंग टाकलं तर एका मिनिटात आपल्याला झोप लागेल असं वाटत होतं. पण झोपून भागणार नव्हतं. सगळ्या लेण्या पाहणं सोपी गोष्ट नव्हती. खूप वेळ लागत होता आणि आम्हाला लागलाच, अक्षरशः लागला. जेव्हा आम्ही परत त्या स्टँडवर आलो ना, तेव्हा 5 वाजून गेले होते. अजून बस यायला वेळ होता. मन थकलेलं होतं. थकलेल्या मनाला विरंगुळाही तसाच मिळाला होता. काय पाहत होतो? आपल्या भारतातली माणसं तर दिसतच होती, पण परदेशातून आलेली परदेशी माणसंही तिथं होती. जपान, चीन या भागातल्या माणसांची संख्या जास्त वाटली. काही इंग्रजही तरुण तरुणी, म्हातारे, वयस्क असे दिसले. त्या सगळ्यांच्या गळ्यात कॅमेरे अटकवलेले. या सगळ्या तरुणी मांड्या उघड्या पडतील अशा पद्धतीचे कपडे घालणाऱ्या आणि राहून राहून मन चोरून त्यांच्या मांड्याकडे जात होतं. त्याला इलाज नव्हता. आमच्यासारखेच बरेच जण तिथं परतले होते. त्यापैकी एक तरुण जोडपं आमच्या समोर पायऱ्यावर बसलेलं होतं. त्यांचं आपसात बिडबीड बिडबीड असं काहीतरी बोलणं चालूही होतं, हसणंही चालू होतं. ते सफरचंदाच्या फोडी खात होते. दोघी फोडीचा गरगर तेवढा खाऊन बाकीचा सालीचा जो भाग होता तो बाजूला फेकत होते.
तेवढ्यात आमच्या एका सोबत्याने आमच्यासाठीही सफरचंदांच्या फोडी करून आणल्या. मीही बसल्या बसल्या खाऊ लागलो, पण खाता खाता एकदम थांबलो. समोरचं दृश्य मला भलतंच अस्वस्थ करून गेलं. काय होतं ते? एक लहानशी आपल्याकडची दरिद्री मुलगी, अंगावर धड कपडा नाही, डोक्याचे केस सगळे पिंजारलेले, भूकग्रस्त अशी ती त्या तरुण इंग्लिश जोडप्याच्या समोर त्यांनी खाऊन खाऊन अर्धवट टाकलेली जी टरफलं होती ती टरफलं उचलून खात होती. खरं म्हणजे या तिच्या कृतीचा मला मनातून राग आला, पण तसं मी काही तिच्याशी बोलू शकलो नाही. काही वेळानं त्या जोडप्यातल्या तरुणीचंही तिच्याकडे लक्ष गेलं आणि मग ते दोघेही तिच्याकडे हसून काहीतरी बोलत एक एक सफरचंदाचा टरफल फेकत होते आणि तीही तितक्याच तत्परतेनं वरच्या वर ते टरफल झेलून खात होती. त्या दोघांचा असा हा खेळच सुरू झाला. त्यांनी अर्धवट टरफल खायचं, अर्धवट गर खायचा आणि अर्धवट गर असलेला टरफळाचा भाग फेकायचा आणि त्या मुलीनं तो झेलायचा आणि खायचा. हे दृश्य मला भयानक वाटत होतं. यामुळे मला त्या मुलीचा राग येत होता.
आणि ते लेकाचे त्या मुलीला अशा पद्धतीनं खेळवत होते. असं वाटत होतं जणू हे आपल्या भारतीय दारिद्र्यपणावरच थुंकत आहेत, आपल्या दारिद्र्याची टिंगल करत आहेत, टवाळी करत आहेत. अर्थात माझ्याही हातात सफरचंदाच्या कापलेल्या फोडी होत्या, पण त्या तिच्यापर्यंत नेऊन देण्याचंही भान मला उरलं नव्हतं. इतका माझा त्या मुलीच्या बाबतीत संताप वाढलेला होता. उठावा आणि तिच्यापर्यंत जाऊन तिच्या थोबाडात दोन हाणाव्यात असं मनात आलं. आणि तेव्हाच आमचे सोबती म्हणाले, अहो उठा, चला, आपली बस आली. बस आली म्हटल्यावर मीही त्या दृश्यापासून नजर बाजूला वळवली आणि बसकडे पाहिलं तर खरोखर बस येत होती. आम्ही आमचं सामान आवरलं. बस उभी राहण्याआधी ती जिथं उभी राहते तेथे जाऊन आम्ही थांबलो. तेवढ्यातही मी पाठीमागे वळून त्या पायऱ्यावर बसलेल्या जोडप्याकडे पाहिलं, पण तेथे आता ते जोडपं नव्हतं. ते जोडपंही नव्हतं आणि ती मुलगीही नव्हती. अर्थात त्या जोडप्याला आम्ही जात आहोत <coughs> त्याच गाडीने आमच्यासारखंच औरंगाबादला जायचं असेल. मी त्या बाबतीत आता दुर्लक्ष केलं आणि गाडीतून सारे प्रवासी उतरल्यावर मग आम्ही चढायला लागलो. तर पाठीमागून एक नाजूक किणकिणता आवाज आला, How hungry caves are these in India? मी पटकन वळून पाहिलं. ती तरुणी तिच्यासोबतच्या तरुणाला म्हणत होती हंग्री केव्ज, म्हणजे तिचा म्हणण्याचा रोख त्या मुलीकडे होता. खरंच खरंच ती म्हणते ते खोटं नव्हतं. ज्या देशाने अजिंठा वेरूळ यासारख्या जागतिक दर्जाच्या लेण्या तयार केल्या त्या देशातली जनता आता भाकरीसाठी मोताद झालेली आहे. आपल्या पोटाची खळगी सुद्धा ती नीट भरू शकत नाही. गाडीत चढलो आणि गाडीत मग हे त्या दोन तरुणी आणि तो तरुण मुलगा यांचं दृश्य पाहायला भेटलं. पण तरीही तरीही माझं मन त्या दृश्यानं मोहवून घेतलं नाही. मी अजूनही त्या इंग्रजी तरुण जोडप्याच्या आणि त्या मुलीच्या दृश्यातच अडकलेला होतो. आमची गाडी भन्नाट वेगाने औरंगाबादकडे निघालेली होती. मित्रांनो, इथे कथा संपली. नेहमीप्रमाणे ही कथा आपणास कशी वाटली ते मला अवश्य लिहून कळवा. मी त्यावर रिप्लाय देईन. माझे हे चॅनल सबस्क्राईब करा, कॉमेंट्स द्या, लाईक द्या आणि शेअरसुद्धा करा. आपला आभारी आहेच. पुन्हा पुढच्या रविवारी आणखी एक कथा घेऊन मी आपल्यासमोर हजर होईन. तोपर्यंत नमस्कार.